परभणी हादरली, नेमकं माणुसकीची हत्या की हा जातीय द्वेष? परभणी जिल्ह्यातून एक अत्यंत संतापजनक आणि रक्ताळलेली बातमी समोर येते आहे. मानवत तालुक्यातील हमदापूरमध्ये गावगुंडांनी माणुसकीला पायी तुडवलंय. एका संपूर्ण समाजाला लक्ष्य करत घरात घुसून हल्ला करण्यात आलाय. रमेश गायकवाड यांच्यासह आठ जण रक्ताच्या थारोळ्यात पडलेत. अंगावर काटा येईल अशी बाब म्हणजे या नराधमांनी महिला आणि चिमुकल्या मुलींनाही सोडलेलं नाही. पोलीस प्रशासन झोपलंय का, असा सवाल आता संपूर्ण Maharashtra विचारतोय. हमदपूर गावात नेमकं घडलंय तरी काय? का ही शांतता रक्ताने माखली गेली आहे? रमेश गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबावर गावगुंडांनी एखाद्या शिकारी प्राण्यासारखा हल्ला केलाय. लाट्याकाट्यांनी आणि शस्त्रांनी त्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. आठ जण आज मृत्यूशी झुंज देत परभणीच्या शासकीय रुग्णालयात पडले. ज्या हातांनी खेळायचं त्या लहान मुलींच्या अंगावर आज जखमांच्या खुणा आहेत. ही कसली मर्दानगी, हा कसला न्याय, हाच प्रश्न सध्या उपस्थित होतोय. घटनेचं गांभीर्य लक्षात घेताच वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी रुग्णालयात धडकले आहेत. कार्यकर्ते आक्रमक झालेत आणि संताप व्यक्त केला जातोय. हा हल्ला केवळ दोन व्यक्तीमधला वाद नाही, तर हा एका मानसिकतेचा हल्ला आहे. गावगुंडांची इतकी हिंमत वाढली की त्यांना कायद्याचं भय देखील उरलं नाही, की त्यांना कोणाचं अभय मिळतंय, असा प्रश्न विचारला जातोय. प्रशासनाला हे गुन्हेगार मोकाट का? अद्याप कठोर कारवाई का नाही? जर या पीडितांना न्याय मिळाला नाही तर परभणीचा हा वणवा संपूर्ण राज्यात पेटल्याशिवाय राहणार नाही. दोषींना बेड्या ठोकल्याच पाहिजेत. केवळ गुन्हे दाखल करून चालणार नाही, तर या गुंडांना कायद्याचा असा तडाखा द्या की पुन्हा कोणावर हात उचलण्याची यांची हिंमत होता कामा नये. Ekmat Digital या प्रकरणावर आपली नजर ठेवून आहे. न्याय मिळेपर्यंत ekmat digital डिजिटलच्या माध्यमातून हे प्रकरण आम्ही लावूनच धरणार आहोत.
माझे नाव दिशा रमेश गायकवाड. मी इयत्ता दहावीची मुलगी विद्यार्थिनी आहे. माझ्यासोबत माझ्यासोबत एका मुलाने छेडछाणी केली. मी पाणी भरत होते तेव्हा मा माझा हात पकडून त्याने मला म्हणत होता चल. मी त्याचा हात झटकून पुन्हा पप्पाकडे गेले. तेव्हा पप्पा मला पप्पा शेतात काम करत होते. मग पप्पाकडे गेल्यानं पुन्हा पप्पा घरी आले. पुन्हा सगळ्यांना सांगितलं. पुन्हा त्याच्या घरी गेले. घरी जाऊन त्याला समजून सांगितलं, पण त्याच्या घरचे ऐकत नव्हते. आमचा मुलगा असं करतच नाही असं म्हणत होते. पुन्हा मग पप्पा म्हण पप्पा म्हणत होते अं, पोलिसांना फोन करून सांगेन, तर ते म्हणत होते जे करायचे ते करा. म्हणून पप्पा घरी आले. ते ते हे करून पुन्हा अं, घरी आल्यानं पुन्हा माझे पप्पा सकाळी हे करू लागले, अं, उठले होते तेव्हा ते स- ते तीन चारशे ले- पोर आलते. त्याच्यामधले एक सचिन अं, सचिन लाडाने, कृष्णा कृष्णा सुदर्शन शिंदे अं, हे व इतर काही एवढ्यांचेच नाव मला माहीत आहेत. आणि पुन्हा त्यांनी आम्हाला सर्वांना मारलं, घरच्यांना.
कोणाकोणाला मारलं?
सर्वांनाच मारले. दोन दोन आज्यांना, आजीला, मम्मीला, पप्पाला व दोन भावाला आणि एका बहिणीला.
प्रथम मी काल हमदापूर येथे घडलेल्या घटनेचा व जातीवादी गावगुंडांचा व भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध करतो. अठरा एक दोन हजार सव्वीस रोजी तालुका मानवत, जिल्हा परभणी, तालुका मानवत येथील हमदापूर या गावात रमेश गायकवाड हे आमचे पाहुणे राहत असता त्यांचा मला फोन आला. त्या दरम्यान त्यांनी जी माहिती दिली त्या माहितीनुसार आम्ही गावाच्या घटनास्थळी पोहोचलो. तिथे गेल्यावर सर्व प्रकार कळला. काही जातीवादी गुंडांनी रमेश गायकवाड यांच्या मुलीस छेडछाड केली असता ते जाब विचारण्यासाठी गावात गेले असता त्या लोकांनी अमानुषपणे सत्तर ऐंशी लोकांचा जमाव हा बुधवाड्यात व त्यांच्या शेतात येऊन त्यांच्या नऊ वर्षाच्या दहा वर्षाच्या लहान लेकरापासून ते घरातील नऊ दहा कुटुंबास अमानुषपणे मारहाण काठी कुऱ्हाड्यांनी केली, त्यात ते जखमी झाले. सदरील घटनास्थळी काही गावातील लोकांनी म्हणजे नातेवाईकांनी त्यांना घेऊन शा जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. असता घटनास्थळी थोडा वातावरणाचे गावातील तणावाचे वातावरण झाले. तसेच सरकारी दवाखाना इथेही जिल्हा रुग्णालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले असता घटनास्थळी मानवत पोलीस स्टेशनचे पी एस I Patil साहेब, आमचे मित्र जावेद भाई बीडजमदार तसेच काही कर्मचारी आले. त्यांनी जमाव शांत केले व त्यांनी आश्वासन दिले की आरोपीस तात्काळ अटक करू आणि कुठल्याही प्रकारे या प्रकरणामध्ये हे होणार नाही, दिरंगाई होणार नाही. तसेच इथे जिल्हा अधीक्षक साहेब यांच्याही कडून काही माणसे म्हणजे कर्मचारी आले, त्यांनीही आश्वासन दिले. त्यांनाही प्रशासनाने वेळीच योग्य ती कारवाई केली. त्यामुळे म्हणजे होणारा जो पुढील अनर्थ आहे किंवा जिल्ह्यामध्ये जे काही त्याचा ह्या घटनेचा दुष्परिणाम म्हणा, जे काही वाईट ही गेली असता, मेसेज गेला असता तो रोखण्यात आला. तसेच प्रशासनाने लगेच आश्वासन देऊन काही सात ते आठ आरोपी तात्काळ काल अटक केले, त्यामुळे होणारा पुढील अनर्थ टळला. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने काल योग्य वेळी योग्य पाऊल उचलल्यामुळे जो जिल्ह्यामध्ये किंवा Maharashtra मध्ये जे काही पडसाद काल वातावरण चुकीचा मेसेज जात होता तो अनर्थ टळला. आणि काल पोलिसांनी अॅट्रॉसिटी काय कायद्याअंतर्गत जो काही मागासवर्गीयाच्या रक्षणासाठी कायदा आहे अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि तसेच जीव मारण्याचा जो तीनशे सातचा तो देखील गुन्हा दाखल झालेला आहे. अल्पवयीन मुलीला छेडछाड प्रकारे विनयभंगाचा तो देखील गुन्हा दाखल झालेला आहे. तसेच हा जो प्री प्लॅनिंग हे आहे एकशे वीस ब अंतर्गत जो मागील आता नवीन मला बी एन एस चे जे काही तुमच्या नवीन कलम आहेत कायद्याअंतर्गत त्या काही मला माहीत नाहीत, पण जुन्या याच्यानुसार आणि ही हा जो हल्ला आहे सगळा प्री प्लॅनिंग आहे, म्हणजे त्यांनी पूर्वनियोजित प्रकारे सगळा कट रचलेला आहे. त्यामुळं आमची प्रशासनात एवढीच विनंती आहे, जसं त्यांनी पुढील तपास आता मागे जसे सात आठ आरोपी केलेत आणि ताबडतोब जो गुन्हा दा म्हणजे दाखल केलेला आहे आरोपींवर, तसंच यापुढेही कोणत्याही राजकीय दबावाला बळी पडता किंवा हे न करता कुठलाही निपक्षपातीपणे पुढील तपास व्हावा आणि आरोपीस जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी ही प्रशासनाला नम्रपणे विनंती विनंती आहे. अन्यथा दलित जो आमचा काही दलित वर्ग आहे किंवा समाजाकडून मराठा म्हणजे Maharashtra मध्ये पूर्ण याचे पडसाद उमटतील याची प्रशासनाने गंभीर नोंद घ्यावी.
शंभर एक माणसानं मारलं येऊन घरी. काल थोडं भांडणं झालं ते मुलीला, ते सतवीला म्हणून सतवू आले ते लेकरं, त्याच्यामुळे मी एक चापट मारली त्याला, त्या पोराला पकडलं, हे हाताला पकडलं होतं. तर पुन्हा मग त्यानं शंभर दीडशे जणांना सकाळी मारलं. दोनशे दीडशे दोनशे जण होते, लेकरा सगळं बाया सगळं सगळ्याला मारून टाकलं.
आरोपीचे नाव?
पकडायचं त्याच्यात आरोपीचे नाव पोलीसला दिले साहेब, बोलता येईना मग जास्त.
परभणीहून डी के इनामदारसह Nitin Bansode, Ekmat digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.